आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कृती समितीचा एकच नारा, कृती समितीचा
गोंडस नाव देऊन Sindhkhedraja ते Shegaon जो सरकारनं ठरवलेला आहे करायचा, याचा गरज नसताना पर्याय रोड असताना हा रोड करण्याचं कारणच नाही. आमच्यापासून आमची काळी आई छिनल्या जात आहे आणि आम्ही इतके आंदोलनं केले, फक्त आम्हाला आश्वासनच मिळाले. आता टावरवरून आमचे शेतकरी बंधू उड्या टाकत होते, पण आम्हाला बरेच मान्यवर मंडळींनी भेट दिली आणि सांगितलं 2 तास द्या. आम्ही म्हटलं 2 दिवस दिले तुम्हाला. त्याच्यानंतर 8 दिवस झाले तरी अजून GR आणि लेखी निघालेला नाही, म्हणून आम्ही आज हे जलसमाधी आंदोलन करत आहोत. आम्ही ठरवलेलं आहे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आम्ही बाहेर निघणार नाही.
रद्द करा, रद्द करा,
Sindhkhedraja ते Shegaon भक्तिमार्ग होत आहे, याचा घाट शासनानं घातलेला आहे. अजूनही बरेच भक्ती म्हणजे Shegaon ला जाण्यासाठी बरेच मार्ग असताना सुद्धा शासनानं या शेतकऱ्याच्या म्हणजे Buldhana जिल्ह्यातल्या काळ्या कसदार जमिनी, पिकाऊ जमिनी या महामार्गात जात असल्यामुळे शेतकऱ्याचं बरंच नुकसान या ठिकाणी होत आहे. आणि शासनानं जर Shegaon ला एक विमानतळ, सिंदखेड राजाला एक विमानतळ, तर प्रवाशांना अतिशय आणखीन सोयीचं होईल, जमिनी वाचतील. त्यामुळं शासनानं हा भक्तिमार्गाचा निर्णय सोडून विमानतळाचा जर निर्णय घेतला तर या भक्तिमार्गाला जेवढा पैसा लागेल तेवढ्या कमी पैशात सुद्धा विमानतळ होऊ शकतात आणि जमीनसुद्धा वाचेल. तरी शासनानं या भक्तिमार्गाचा घाट घेऊ नये आणि शेतकऱ्याचं नुकसान करू नये.
रद्द करा, रद्द करा.
हा जो Sindhkhedraja ते Shegaon भक्ती मार्ग याला तर म्हणल्या जाणार नाही, कारण हा जबरदस्ती मार्ग आहे असं म्हणलं जाईल. ह्यो जर जबरदस्ती मार्ग हा शासनाने होऊ घातलेला आहे तर आम्ही झाले 5 ते 6 महिने झाले याला पूर्ण विरोध करत आहे. पण मुख्यमंत्री महोदयांना हे कळत नाही का? मुख्यमंत्री महोदय सांगतायत की शेतकऱ्यांचा जर ह्या महामार्गाला विरोध असेल तर हा महामार्ग करणार नाही. मग आतापर्यंत आम्ही जे केलंय हा विरोध मुख्यमंत्री महोदयांना कळत नाही का आम्ही हा विरोध करत आहे? तर जर का त्यांना हा विरोध मान्य नसेल तर आम्ही याच्या पुढेही याच्यापेक्षा जास्त तीव्र विरोध या महामार्गाला करणार आहे, हे मुख्यमंत्री महोदयांना कळावे यासाठी आज आम्ही जलसमाधी केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या पेनगंगेच्या तीरामधून बाहेर येणार नाही.
सत्ताधारी म्हणतात की आता 2-4 दिवसात तुमचा रद्दचा GR निघाल.
भक्ती मार्गाची कोणाची मागणी नसताना एवढं जलद कोणाला जायचं आहे? पर्यायी 3 मार्ग आजही उपलब्ध आहेत आणि चांगल्या स्थितीत आहेत. हा दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती असं म्हटलंय, मग जलद गतीनं कोणाला Shegaon ला जायचं आहे बा? आणि त्या भक्ती मार्गाने कधी दिंड्या जाणार नाहीत, कधी भक्त जाणार नाहीत. मग अशा भक्ती मार्गाला गोडस नाव, फक्त भक्ती मार्गाचं गोडस नाव दिलं, हा भक्ती मार्ग नसून हा जबरदस्ती मार्ग आहे. आणि शासनाने कशाकरता घाट घातला हे कळत नाही. आम्ही गेल्या 4 महिन्यापासून तीव्र आंदोलन करतोय, पण याची कोणतीही गंभीर दखल शासनाने घेतली नाही. मग शासनाला का शेतकऱ्यांचे बळी हवे काय असं आज आम्हाला वाटायला लागलं, म्हणून आज आम्ही जलसमाधीचा
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा,
निर्णय घेतला.
गेल्या 5 महिन्यापासून सातत्याने शेतकरी Bhakti Mahamarg रद्द करा म्हणून सातत्याने आंदोलने करीत आहेत. परंतु मुख्यमंत्री महोदय म्हणतात शेतकऱ्यांचा विरोध जर असेल तर आम्ही नक्कीच महामार्ग रद्द करू. मला मुख्यमंत्री महोदय यांना एकच सांगायचं आहे की मागील आठवड्यात आमच्या शेतकऱ्यांनी जीव घेणं आंदोलन केलं होतं, ते टावरवर चढले होते, त्यांनी कसलीही जीवाची पर्वा केली नाही. आजही शेतकरी गेल्या 2 ते 3 तासापासून जलसमाधी आंदोलनाला बसलेले आहेत. मला शासनाला आणि प्रशासनाला एकच सांगायचं आहे की बाबा आमचे जीव गेल्यावर तुम्ही हा महामार्ग रद्द करणार आहे का? जोपर्यंत हा महामार्ग रद्द होत नाही, जोपर्यंत जिल्हा प्रशासन या आंदोलनाची दखल घेत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आपल्या ज्या मागण्या होत्या मागच्या आठवड्यात विनायक पण अन्नत्याग आंदोलनाला 5 दिवस होता तो, त्यावेळेस आपण आतापर्यंत जे जे मॅडमने पण बरेच निवेदनं यापूर्वी.